त्याच्यामुळे आता सत्यजित तांबेजी जे आहेत हे देवेंद्र फडणवीसजी जवळ जाण्याकरता त्यांनी केलेला तो आरोप आहे. त्यामुळे त्यांना डेमो दाखवून काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आता काही लोक तीच जाऊन तीच ती कॅसेट पुन्हा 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 वाजवण्याचा प्रयत्न करतात, तर तो तो भाग आणि तो त्यांचा निराळा आहे.
जे जे नेते काँग्रेस सोडून जात आहेत ते असं म्हणतात की काँग्रेसचे जे राहुल गांधी जे नेते आहेत, ज्यांच्या नावानं पक्ष चालतो, ते not reachable असतात, त्यांची अपॉइंटमेंट कोणी घेऊ शकत नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये विजय जिंक म्हणजे विजयी वृत्ती जी हवी लढण्याची ती दिसत नाही, त्यामुळं आम्हाला काँग्रेसमध्ये भवितव्य वाटत नाहीत, अशा प्रकारची एक मांडणी करतात. याकडे तुम्ही कसं पाहता?
राहुल गांधी भारत जोडो यात्रेकरता 4500 किलोमीटर हे फिरले. त्यांनी किती लोकांचे हात हातात घेतले असेल, किती जणांशी बोलले असेल, किती जणांच्या खांद्यावर हात ठेवले असेल, त्याची आपल्याला मोजदादही करता येत नाही. आता राहुल गांधी हे एक्सेसेबल आहेत, ते ताबडतोबीने भेटतात सगळ्यांशी, ते फार अत्यंत सौजन्याने बोलतात. ते पक्षातल्याच नेत्यांचं काय घेऊन बसलात, ते रेल्वे स्टेशनवर जो हमाल वर्ग आहे त्यांच्याशी चर्चा करतात, कार्पेंटर जो आहे ते त्यांच्यापर्यंत जातात, चर्मकार बांधव जे काम करतात ते त्यांच्यापर्यंत जातात, सगळं ट्रक ड्रायव्हर जे आहेत ते त्यांच्यापाशी जातात. तर राहुल गांधी जो हमाली करणारा जो वर्ग आहे भाजीपाल्याच्या ठिकाणी तिथे जातात, सकाळी उठून भाजीच्या मंडईत जातात. राहुल गांधी हे सर्व स्तरावर, आता कोर्टात लखनौच्या जेव्हा गेले तेव्हा जज त्यांच्यासोबत कसा फोटो काढत होता आणि लोक किती होते हे आपण बघितलं. राहुल गांधी एक्सेसेबल आहे, सर्व वर्गातल्या सर्व स्तरातल्या लोकांशी ते भेटतात. आता काही लोक तीच जाऊन तीच ती कॅसेट पुन्हा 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 वाजवण्याचा प्रयत्न करतात, तर तो तो भाग आणि तो त्यांचा निराळा आहे. आता राहुल गांधींजवळ तुम्हाला जाऊन काही सांगायचं आहे तर पक्षाची एक प्रणाली आहे, एक काँग्रेस कमिटी एक सिस्टीम आहे, तुम्ही त्यांच्याजवळ तुम्ही म्हणणं मांडू शकता, सांगू शकता.
सिस्टीम असेल एक.
तर दरवेळेस मीच चांगला आणि माझंच ऐका आणि माझ्याच हिशोबाने सगळे निर्णय घ्या, अशा स्वरूपाचा जो हट्ट, आग्रह आणि जो अहंकार आहे, अशा लोकांची ही तक्रार आहे.
ओके.
वस्तुस्थिती जी आहे ती वस्तुस्थिती राहुल गांधी या सर्व स्तरात सर्व वर्गातल्या लोकांसाठी ते फार हंबल आहेत आणि उपलब्ध देखील आहेत.
हां. ओके. सत्यजित तांबे यांना तुम्ही याचा काही डेमो दाखवणार का? फोन केल्यानंतर राहुल गांधी फोन उचलतात, जरा बघा जरा.
ते तो डेमोही दाखवायला काही हरकत नाही, मात्र सत्यजित तांबेंच्याच परिवारासोबत राहुल गांधींनी मनमोकळ्या चर्चा केलेल्या आहेत, कौटुंबिक चर्चा केलेल्या आहेत. आणि सत्यजित तांबेंना राहुल गांधी ज्या पक्षाचे नेते त्यांनी AB फॉर्मपर्यंत हा पण वेळेत त्यांच्यापर्यंत पाठवलेला आहे. त्याच्यामुळे आता सत्यजित तांबेजी जे आहेत हे देवेंद्र फडणवीसजी जवळ जाण्याकरता त्यांनी केलेला तो आरोप आहे. त्यामुळे त्यांना डेमो दाखवून काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि राहुल गांधी सत्यजित तांबेंशी फोनवर पण बोललेले आहेत.
राहुल गांधींनी पक्ष संघटनेमध्ये काही जबाबदारी घेण्याच्या अनुषंगाने फोनवर बोललेले आहेत. सत्यजित तांबेंनी काही त्यांच्या आजोबांच्या सांगण्यानुसार काही प्रेझेंटेशन तयार करून नेलं होतं आणि 5 मिनटं बघा म्हटलं तर 15 मिनटाचं प्रेझेंटेशन हे ते पण दाखवलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये वारंवार जे भेटलेले राहुल गांधींना जे नेते आहेत त्यात सत्यजित तांबे आहेत. मात्र हे आता त्यांचं जे वक्तव्य आहे हे वक्तव्य एकांगी आहे आणि त्यांनी ते वक्तव्य तसं पाहिलं तर ते अनावश्यक होतं असं मी म्हणेन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.